शब्द गजभारे सरांसाठी इथं व्यक्त करावे.
बडूर येथील संगमेश्वर विद्यालय ह्या शाळेतील शिक्षकाच्या श्रीमान गजभारे सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी म्हणून आज माझ्यासोबत उपस्थित असलेले खतगाव नगरीचे प्रतिष्ठित नागरिक गोविंदराव पाटील, या कार्यक्रमासाठी इथं मुद्दाम उपस्थित असलेल्या या गावच्या प्रथम नागरिक चेतना दावलेकर, त्यांचे मिस्टर मोहन दावलेकर, आत्ताच उपस्थित असलेले श्री काळे, किशन बुद्धेवार, खतगाव येथील आमच्याच गावचे किशन बुद्धेवार, आमच्या सरांची वाई दत्ता कांबळे, रमाबाई कांबळे कांबळे शंकर कांबळे, प्रज्ञावंत कांबळे, अनिता बुद्धेवार, सुमन बुद्धेवार, त्यांचा मुलगा जे आता इंजिनिअरिंग करत आहे सौ छाया, त्यांचे सर्व नातेवाईक, ह्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील, त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी सु सुंदर असं इथं संचलन करत आहेत ते सौ शिंदे मॅडम, उपस्थित या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्र, आपणा सर्वांना प्रथमतः महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. योगायोग म्हणावा लागेल, या ज्या क्रांतिकारक महाराष्ट्र दिनाच्या दिवशी माझ्या येथील साई शिक्षण प्रसारक मंडळातील एका शिक्षकाचा निरोप समारंभ होण्याचा मान आज ह्या शाळेनं मिळवलेला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः या शाळेच्या मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी गजभारे सर यांचं मनापासून स्वागत करतो.
मित्र हो, भरपूर वेळ झालेला आहे, मला अजून एका लग्नाला जायचं आहे. खरंच आज इथं आल्यानंतर मला असं पाहायला मिळालं, मी अनेक सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग मला येतो दरवर्षी आपल्या संस्थेअंतर्गत आणि इतर शाळेत. परंतु आज इथला मी सेवापूर्ती सोहळा बघितला, हा आगळा वेगळा दिसला मला. मला समाधान वाटलं. इथं प्रत्येक माणूस भावूक होऊन बोलत होता. ज्या माणसाने इथं ज्यांची सेवापूर्ती आहे ते तर सारखं रडतच बोलत होते. आम्ही संस्था चालकाने एवढं मोठं ज्ञान, आम्ही एवढं मोठं माणुसकी कमविल्याचं समाधान मला बसल्या जागी झालं. या साई शिक्षण प्रसारक मंडळातलं हे आमची छाया बोलता बोलता म्हणून गेली, हे वटवृक्ष आहे. यांचे बारावीच्या या साई शिक्षण प्रसारक मंडळाचे दरवर्षी बारावीचे पानं गळून जातात आणि आता तर फांद्याच गळायला लागलेल्या आहेत. आता आम्ही पोरके होत चाललेलो आहोत. संस्था ही फार आता पोरकी होत चाललेली आहे. चांगले माणसं आमच्यातून बाजूला चाललेले आहेत. वयोमानाच्या निमित्तानं शासनाच्या नियमाप्रमाणे अठ्ठावन्न वर्ष झाली सेवापूर्ती होत असते आणि अशा परिस्थितीमध्ये या वटवृक्षाच्या फांद्या बी आता गळायला लागलेल्या आहेत. आता आम्हाला बसल्या जागी प्रश्न पडतोय, हे झाड हे उभं करायला आम्हाला चौतीस वर्ष लागले. तीन दशक चार वर्षे आमच्याकडे Gajbhare सरांनी सेवा केली. एवढी चांगली सेवा आता माझ्या पूर्वी बोलत असते विद्यार्थी असोत, आजी असोत, माजी असोत, सौभाग्यवती छाया असोत, सरांबद्दल इतकं सुंदर कौतुक केलेलं आहे की मी भाविक झालेलो आहे. मी पण भावुक झालो. खरं असे माणसं मिळणं अयोग्य आहे. सर बोलता बोलता बोलून गेले, खतगावला बरोबर आहे, जागा निघाली. मला बुद्धेवार सर म्हणले माझा एक पाहुणा आहे आणि हॉटेलमध्ये वेटरचं काम करते. अरे वेटरचं करू द्या, कशाचंही करू द्या, पण माणूस तर आहे ना. हो, मग बोल घ्या असं मी स्वतः म्हणलेलं आहे. आणि बोलविल्यानंतर सरांचं बघितलं, अरे याला तर बी एड नाही, मी हिंमत दिली, बुद्धेवार सरांना सांगितलं बी एड बी करून घेऊ, पण मी हेरलं ह्या माणसाला नोकरी लावायची, माझ्याच गावातली मुलगी द्यायची. आणि माझ्या मनात पहिल्यापासून होतं, मी याला नोकरी तर फुकट देणारच, पण मी माझ्या गावातली एक मुलगी पण याला देणार. ह्या उद्देशानं गजभारे अशा दुहेरी परिस्थितीमध्ये आपल्याला नोकरी लागली आहे हे असं जाणून आम्ही साई शिक्षण प्रसारक मंडळाने एक माणुसकी कमवलेली आहे. आम्ही पैसा कमेल नाही. खरं सांगतो, संस्था चालक भरपूर मोठे मोठे झाले, आम्ही अजून आहोत तिथेच आहोत. आम्हाला पहिलं ईश्वरानं दिलेलं आहे. आमचे किसन बुद्धेवार बोलते वेळेस म्हणले, आमचे काका सो कैलासवासी बापूराव पाटील, मातोश्री मंजुळाबाई, भाऊ कैलासवासी मधुकरराव, काय त्यांचं वागणं, काय त्यांची माणुसकी, आदर्श आहे ते. जवळजवळ पाच पन्नास गावाला त्यांनी त्या काळात ज्वारी देत होते, पैसे देत होते, गरिबांना अन्नधान्य देत होते. हा इतिहास आहे या साई शिक्षण प्रसारक मंडळ. आणि म्हणून असे माणसं निर्माण करण्याचं आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याला त्याला आमच्या गजभारे सरांनी साथ दिली आणि चौतीस वर्ष मनमोकळेपणाने या संस्थेमध्ये निर्भीडपणे काम करून एक आदर्श शिक्षक घडवण्यात तयार झालेले आहेत. त्याचा मला सार्थ अभिमान आहे. संस्था चालक या नात्याने गजभारे सरांचा फार मोठा इतिहास आहे. गरिबीतून वर आलेला माणूस आहे. एक वेटर नांदेडमध्ये एका हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होता. मला सांगा, बी ए बी एड असलं तर बी कोणी नोकरीला घेणार, पण आम्ही एका साध्या वेटर माणसाला काम देऊन त्याला एवढा मोठा समाज घडवण्याचं काम आज त्या माणसानं, तीन मुलं अपत्य आहेत, मुलगी चांगली शिकलेली आहे, जावाई शिकलेले आहेत, दोन्ही मुलं शिकलेले आहेत, घर सुधारलेलं आहे, पाहुण्याला सुधारलेला आहे. स्वभाव तर सांगायला हरकत नाही. तुम्हाला सांगतो, ते दररोज व्यायाम करतात. पुढचं सांगतो, तुम्ही सांगितलं तर डोळ्यात पाणी आला. दररोज आपल्या आईची सेवा करते, दररोज आईला स्नान घालते, जेवण देते. याच्या पुढचं सांगतो, तिनं जेवल्यानंतर मग आपण शाळेला येते. छाया जेवायला देते, देत नाही असं नाही, तिनेही देते, परंतु एक स्वभाव सांगतो की आम्ही जसं अकबराच्या दरबारामध्ये नवरत्न निर्माण झाले होते, तसे साई शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आम्ही असे रत्न निर्माण केलेले आहेत. मला सांगा, कोण एवढं आई वडिलाची तुम्ही इथे बसलेले कोणी करता का? आज ते एवढा सगळा शाळेचा भार असून सुद्धा आईला जेवायला घातलं. सांगू दे, छाया इथं बसलेली आहे. खरं आहे की नाही? मी सांगतो ते बरोबर आहे की? हा, तिला जेवायला घातल्याशिवाय, तिनं जेवल्याशिवाय हा पट्ट्या शाळेला येत नाही. त्याच्याहून मोठं भाग्य आम्हाला दुसरं काही नाही. आम्ही खूप कमी, आम्ही चांगले माणसं निर्माण केले. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, असे माणसं घडविण्याचं काम या साई शिक्षण प्रसारक मंडळानं आतापर्यंत करीत आलेलं आहे. म्हणून सार्थ अभिमान आहे. अहो, माणस कोणी नोकऱ्या देते, माणसं असे चांगले घडवण्याचं काम या साई शिक्षण प्रसारक मंडळाने केले. त्याचं केले तेवढं कौतुक भरपूर आहे. माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. राहिलेलं जीवन सुखा समाधानाचं जावं. त्यांनी मुलं चांगले घडवलेले आहेत. एक तर मुलगा नोकरीलाच लागलाय, आता लागायला तयारीत आहे. दुसरा मुलगी तलाट्याला दिलेली आहे. मुलीचाही काही प्रश्न नाही, पण आता दोघं नवरा बायको आणि त्यांची आई आहे वय. किती? एक वर्ष असो, पण आपण केलेली सेवा माझ्या कानी आलेली आहे, म्हणून मी आज त्याचा इथं उल्लेख केलेला आहे. आपण तुमच्या समाजामध्ये तर, परंतु त्याच्यासोबत आमच्या साई शिक्षण प्रसारक मंडळाचं आणि त्याच्यानंतर आमचं संस्था चालकाचंही नाव उज्ज्वल केलेलं आहे. याच्यावर मोठं भाग्य काय आहे? एवढे चांगले किशन, आम्ही एवढे चांगले माणसं आमच्या संस्थेत तयार करतो. आम्ही दुसरं काही केलेलं नाही. त्यांच्या शिकवणीबद्दल तर काही सांगायला हरकत नाही. स्वभाव चांगला आहे आणि मुख्याध्यापक त्यांचे बोलता बोलता म्हणले ते फार भावूक होतात, खरंच फार मया होते. मी एकदा असं सहज त्याला जोरात बोललो तर ते ढळ म्हणून रडले. मी तेव्हापासून शपथ घेतली की या माणसाला बोलायचं नाही. पुन्हा बोललो काय विचारा, कधीच बोललो नाही. मी ओळखून घेतलं की माणूस कसा आहे. म्हणून अशी माणसं अशी माणसं मिळणं आता अवघड आहे. आमच्या फांद्या आता या वटवृक्षाच्या छाया म्हणली वटवृक्ष वाढलाय. आता काय वटवृक्ष वाढते, दरवर्षी पाच सहा फांद्या तुटून चालल्यात. आता आमच्या मुळ्यात राहतात की काय, की फोडत राहतात की काय, आता फार अवघड झालेलं आहे. चांगली माणसं मिळणं आता अवघड आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, तुम्ही एवढा मोठा परिवार निर्माण केलात, तुम्ही आपल्या समाजातील गोरगरिबांची सुद्धा सेवा करता आणि आपल्या मित्रमंडळाची, आपल्या शिक्षकाची, प्रत्येकाच्या सुखादुखात जाणारा व्यक्ती, याच्याहून आम्हाला काय मोठं पाहिजे. आपण चांगल्या पद्धतीने संस्थेअंतर्गत शाळेत काम करतात, त्याबद्दल आपलं मनापासून स्वागत. आणि राहिलेलं आपलं आयुष्य भविष्यामध्ये आपण सुखासमाधान लाभावं, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. आता सासूबाई तर गेल्यात, छायाला मी एकच सांगतो, ज्या माणसाला आम्ही चौतीस वर्षे आमच्या कुटुंबातलं म्हणून सांभाळलेलं आहे, भविष्यात जर त्या माणसाला दुःख झालं तर तुला या सगळ्यांचं पाप लागेल.
खरं सांगतो तुला, आम्ही चौतीस वर्षे त्याला फुलासारखं वापरलं. मी तर चांगलं तुला एकदा मी रागा आलं तर मी जन्मात कधी त्याला बोललो नाही. मग ह्याचा आदर्श तू घे. त्याने जसं आई वडिलाची सेवा केली त्या पद्धतीनं आता राहिलेलं आयुष्य आता त्यांच्या आठावर संपले. आता तू भविष्यात तिथं त्याच्या सांभाळ करायचं. एकाने सांगितलं इथं आता वय वाढलेलं आहे, पगार आता कमी आहे, तुम्ही मुलांनी थोडं खिसखिस करू नका, आता काय पप्पा तुम्हाला जास्त पैसे नाहीत असं काही म्हणायचं नाही. त्यांनी घडवलेलं आहे. आपण सर्वांनी आता त्याला सांभाळायचं आहे. माणूस भोळा आहे, मन मिळाऊ आहे, भावूक आहे आणि सर्वांना घेऊन चालणारा व्यक्ती आहे. याच्यावर मोठं भाग्य या कुटुंबाला कोणतं नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपलं आयुष्य दीर्घ आयुष्य वाढावं, ईश्वराने आपल्याला शंभर वर्षाचं आयुष्य द्यावं एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो. मला आणि माझ्या सहकार्याला बोलवलात. सुंदर असा कार्यक्रम छोटे खालीच का होईना पण चांगल्या पद्धतीने इथं घडून आणला. त्या संयोजकाचे, मुख्याध्यापकाचे आणि शिंदे मॅडम त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. आपण भविष्यात कधी काम पडलं तर आम्हाला सहकार्य करावं एवढी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करून मी माझं मनोगत संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण दिलेलं अनमोल मार्गदर्शन इथं खूप काही सांगून गेलेलं आहे. हे सर्व जे घड गजभारे सरांच्या पाठीमागे घडलेलं आहे त्याला पूर्ण काही श्रेय आमच्या पाटलांचं आहे. पाटील आमच्या पाठीमागे गंभीरपणे उभे टाकतात, आम्हाला धीरे देतात, त्यांच्या प्रत्येक शब्दावर आम्ही चालत असतो. आम्हाला वेळोवेळी त्यांनी मार्गदर्शन करत असतात. जूनला येतात, शाळा सुरू होण्याच्या आधी आम्हाला सूचना देतात आणि त्या सूचनेचं पालन आम्ही करत असतो आणि आमच्या भावी जीवनामध्येही आम्ही त्या चांगल्या सूचनांचं अवलोकन करत असतो. गजभारे सर एक सर्वसामान्य व्यक्तिमत्व असून सुद्धा त्यांना फुलवण्याचं श्रेय आमच्या पाटलांनीच केलेलं आहे. पाटलांच्या सहवासामध्ये जीवन फुललेलं आहे. पाटलामुळेच आज जी इमारत गजभारे सरांची उभी आहे मोठी, की मुलं मुली जावाई हे सगळं सामर्थ्य आमच्या पाटलामुळेच झालेलं आहे. आणि पाटलांचं जे मनोधैर्य गजभारे सरांच्या आणि आमच्या पाठीशी आहे ते सदैव आमच्या पाठीशी त्यांचा आशीर्वाद राहील अशी मी अपेक्षा करते. गजभारे सर नेहमीच मनमिळाऊ प्रेमळ स्वभावाचे. मी जेव्हा सत्त्याण्णवला इथे लागलेली होती तेव्हापासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत गजभारे सर आणि मी एका ठिकाणी काम केले आहे. कवळे सर सुद्धा होते. आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलेलं आहे. जुने काही रिटायर झाले, नवीन काही शिक्षक आलेले आहेत, तरी पण मला लहान बहिणीसारखं त्यांनी सांभाळले आहे. कधीच एकही शब्द कधी मला त्यांनी क्रॉस केलेला नाही. हा मी मनात तसं त्या पद्धतीने त्यांनी मला याने ठेवलेलं आहे की जर मला आदराने मान मिळालेला आहे. गजभारे सर आमचं कधी भांडण झालेलं नाही, कधी आमच्या शाळेची त्यांची तक्रार नाही. अत्यंत मनमिळावू शांत स्वभाव, सुंदर असा स्वभाव त्यांचा सदैव आमच्या स्मरणात राहील. आणि आज गजभारे सर यांची सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे झालेला होता. आपण आप्तेष्टजन सगळेजण इथं आवर्जून उपस्थित राहिला, त्याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी मी पाटील आरे सर यांना विनंती करते की त्यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करावे.
आज श्री संगमेश्वर विद्यालय श्री गजभारे सर या आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपल्या संस्थेचे सचिव आदरणीय श्री बाळासाहेब खतगावकर यांनी.